महाभारताच्या युद्धात भीष्म पितामह पांडवांवर प्रचंड आघात करत होते. दररोज ते हजारो सैनिकांना पराभूत करत होते आणि पांडवांची मोठी हानी होत होती. अर्जुनाने प्रतिज्ञा केली होती की तो भीष्मांवर पूर्ण शक्तीने प्रहार करणार नाही, कारण भीष्म हे त्यांचे आजोबा समान होते. हे पाहून श्रीकृष्ण चिंतित झाले. पांडवांचा नाश होऊ नये म्हणून कृष्णाने स्वतः प्रतिज्ञा मोडायचे ठरवले. एके दिवशी भीष्मांच्या भयंकर आक्रमणाने युद्धाचा कल बदलू लागला. तेव्हा श्रीकृष्ण रथातून उतरले, हातात रथाचे चाक उचलले आणि भीष्मांकडे धावले. ते म्हणाले, आज मी तुझा वध करीन भीष्मा. हे पाहून अर्जुन हादरला. तो पटकन रथातून उडी मारून कृष्णाच्या पुढे गेला आणि म्हणाला, प्रभू, आपण प्रतिज्ञा मोडू नका, मी माझे कर्तव्य करतो. अर्जुनाने भीष्मांवर जोरदार प्रहार केला. भीष्मांनी श्रीकृष्णांचे रौद्र रूप पाहून धन्य झाल्याचे मानले आणि त्यांचे शौर्यही शिथिल झाले. नंतर शिखंडीच्या मदतीने अर्जुनाने भीष्मांना शरशय्येवर पाडले.